रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, अशी आज्ञा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या सैन्याला दिली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना शेतीसाठी मदत म्हणून बी, बियाणं, नांगर, जमीन दिली. रयतेच्या सरकारची शेतकरी विरोधी धोरणं आज पीक विमाही नाकारला जात आहे. पीक विमा नाकारला गेल्यामुळं इकडं शेतकऱ्यांचं जगणं अवघड झालेलं आहे.
आपल्यासोबत आहेत माजी आमदार राहुलभाऊ बोंद्रे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष आहे. संविधान जागर यात्रा ही नायगावमध्ये आलेली आहे. भाऊ, आजचा दुसरा दिवस आहे, काय सांगणार जनतेला दोन शब्द?
हे निश्चित या संविधान जागर यात्रेचा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि लोकांमध्ये लोकशाही आणि संविधानाच्या संदर्भातली एक जागृती येते. ही जी पालखी संविधानाची आम्ही घेऊन चाललेलो आहे, तिचं जागोजागी पूजन होत आहे. लोकशाहीची मशाल अशीच तेवत ठेवण्याच्या संदर्भात लोक शपथ घेत आहेत, अनेक माजी सैनिक पुढे येत आहेत आणि अशा पद्धतीनं एक वेगळी जागर, एक वेगळा निश्चित या निमित्ताने होत आहे.
जनतेचा प्रचंड पाठिंबा कशा पद्धतीने मिळतोय, कसा पाठिंबा आहे?
खूप छान आहे, उत्स्फूर्त आहे आणि तो दिवसेंदिवस वाढतोय.
आता आजचा दुसऱ्या दिवशी किती गावं केलेत आपण आज?
आता हे सहावं गाव आहे, अजून चार गावं बाकी आहेत. जवळपास रोजचे दहा ते बारा गावं आहेत.
आणि तुम्ही अं, मुक्कामी सुद्धा थांबता.
काल मुक्कामी कोलारा या गावी होतो आणि आज अमरापूर या गावामध्ये मुक्काम आहे.
आणखीन जनतेला काय कळकळीचं आवाहन करू शकता आपण?
देशाची घटना, देशाचं संविधान, देशाची लोकशाही ही अत्यंत महत्वाची आहे. ती आपला आत्मा आहे. कुठल्याही परिस्थितीत प्राणपणाने तिचं रक्षण करा.
बोंद्रे जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष आहे. संविधान जागर यात्रा ही नायगावमध्ये आलेली आहे. आजचा दुसरा दिवस आहे. हे सर्व क्षणचित्र के के लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो आणि आपण बघू शकता की यामध्ये अं, त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि जनता या ठिकाणी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करते, उपस्थित आहे. हे सर्व क्षणचित्र के के लाईव्हच्या माध्यमातून नायगावमधून आपल्यापर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.